शेठ लोकांची, दबंग लोकांची गाडी 2.5 लाखात मित्रांनो, 7 सीटर गाडी
एकदम कडक मी देणार आहे. डिझेल एर्टिगा पाहिजे 2,10,000 रुपये मध्ये, 1.25 लाख रुपये मध्ये,
2,10,000 तुम्हाला मिळणार आहे.
9,60,000 रुपये मध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या डिमांडवरती पुन्हा एकदा आलेलो आहे कुठे? युनिटी मोटर्समध्ये. जबरदस्त मित्रांनो, खतरनाक असं गाड्यांचा स्टॉक आलेला आहे. फॉर्च्युनर वगैरे आहे, डिझायर वगैरे आहेत, तीन तीन अर्टिगा मित्रांनो स्टॉकमध्ये आहेत. खूप साऱ्या गाड्या आहेत, एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, आता माझ्यासोबत आहेत युनिटी मोटर्सचे ओनर आकिब सर. सर, कसे आहात?
एकदम मस्त आहे सर,
सर, काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलेत?
एकदम धमाकेदार स्टॉक आहे. 7 सीटर, 5 सीटर, CNG, diesel, petrol सर्व गाड्या, लो बजेट, हाय बजेट सगळे गाड्या आणलेले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, धमाके पे धमाके देने वाले आज.
आणि सर, या व्हिडिओमध्ये जे प्राईस असणार ते फुल अँड फायनल असणार आहेत?
सगळे प्राइस फायनल आहे, पण गाडी तुम्हाला सर्टिफाईड भेटणार आहे, ॲक्सिडेंट नाही आहे, प्राइस एकदम योग्य राहणार आहे. सगळं मार्केट चेक करायचं, नंतर मग युनिटी मोटर्सला यायचं.
नक्कीच. तर मित्रांनो, क्षणांचा विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. बाकी यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल. सर्वात पहिली फॅमिली कार वॅगनार न्यू शेपमध्ये.
2020ची कंपनी फिटेड CNG गाडी आहे मित्रांनो. गाडी एकदम कडक आहे, फुल सर्व्हिस हिस्ट्री आपल्याकडे अवेलेबल आहे. सिंगल ओनर आहे, 50,000 किलोमीटर चालली आहे, 2 टायर नवीन आहे, पूर्ण ॲक्सेसरीज गाडीला आहे, leather seat cover, lamination flooring, steering cover सगळं काही तुम्हाला भेटणार आहे. आणि प्राईस एकदम कडक मी देणार आहे 5,15,000 रुपयामध्ये 2020ची कंपनी फिटेड CNG WagonR.
तर चेक करा मित्रांनो, कंपनी फिटेड CNG सोबत तुम्हाला वॅगनार मिळते, ती पण न्यू शेपमध्ये गाडी असणार आहे. ॲव्हरेज वगैरे भन्नाट असं मिळून जाईल. टाटाची नॅनो
2014ची नॅनो ट्विस्ट आहे, XT model आहे, टॉप मॉडेल आहे, AC, power steering, power window, music system, centre locking असं सगळं काही फीचर्स तुम्हाला भेटणार आहे. तर ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी खास गाडी आणलेली आहे. 1.25 लाख रुपयामध्ये ही गाडी नेऊन जावा तुम्ही, एकदम कडक गाडी.
1,25,000 तुम्हाला मित्रांनो ही टाटा नॅनो मिळणार आहे.
2015 की स्विफ्ट डिझायर डीजल, ये गाड़ी अपने को देने का 475 में, 15 की डीजल डिझायर.
4,75,000 मित्रांनो तुम्हाला स्विफ्ट डिझायर डिझेलमध्ये मिळणार आहे. 20+ ॲव्हरेज पण मित्रांनो आरामात गाडीमध्ये मिळून जाईल. तर बरेच जण डिमांड करत असतात डिझेलची स्टॉकमध्ये गाडी आलेली आहे. i10
2011ची गाडी आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक आहे आणि स्पोर्ट्स मॉडेलमध्ये राहणार आहे. फक्त 55,000 चाललेली सिंगल ओनर गाडी आहे मित्रांनो, एकदम वेल मेंटेन गाडी आहे. तर जे ऑटोमॅटिक गाडी शोधताय आणि त्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी खास गाडी आणलेली आहे. 2,10,000 रुपयामध्ये 2011ची ऑटोमॅटिक स्पोर्ट्स मॉडेल तुमच्यासाठी उपलब्ध केलेली आहे.
तर 2.10मध्ये मित्रांनो तुम्हाला ही ऑटोमॅटिकमध्ये हॅचबॅक गाडी मिळणार आहे i10. मित्रांनो, बजेट कमी आहे, सिडान कार शोधताय, सरांनी शोधून गाडी आणलेली आहे होंडा सिटी.
2010ची गाडी आहे मित्रांनो, चारही टायर नवीन आहे, अँड्रॉइड स्क्रीन आहे, लेदर सीट कव्हर आहे, सर्व काही तुम्हाला फीचर्स भेटणार आहे. तर ही गाडी मी देणार आहे फक्त आणि फक्त 2,10,000 रुपयामध्ये 2010ची होंडा सिटी पेट्रोल.
तर 2,10,000 तुम्हाला मिळणार आहे. लोडेड गाडी आहे, सर्व काही गाडीमध्ये बसवलेले, घ्यायचे आणि चालवायचे अशा प्रकारचे. बजेट कमी आहे, डेफिनेटली मित्रांनो तुम्ही ह्या होंडा सिटीकडे जाऊ शकता. मारुती सुझुकीमध्ये सिडान ऑप्शन होत आहे, प्लस CNG पण पाहिजे तर आलेली आहे SX4.
2012ची company fitted CNG आहे मित्रांनो. सिंगल ओनर आहे, 87,000 चाललेली आहे मित्रांनो. गाडीत काहीच काम नाही आहे, फक्त घ्या आणि चालवा. 2,75,000 रुपयेमध्ये 2012ची कंपनी फिटेड CNG SX4.
तर 2,75,000 कंपनी फिटेड CNG गाडी मिळणार आहे. ॲव्हरेज वगैरे पण भन्नाट असं तुम्हाला गाडी मिळून जाईल. स्टॉकमध्ये आलेली आहे पोलो, हायलाईन असणार आहे. काय डील आहे सर?
2015ची गाडी आहे, पेट्रोल मॅन्युअलमध्ये राहणार आहे. सर्वात टॉप मॉडेल आहे गाडी मित्रांनो. पोलो शोधायला गेलं तर लवकर भेटत नाही, पण आपल्याकडे तीन तीन पोलो अवेलेबल आहे. ही गाडी मी देणार आहे फक्त 4,10,000 रुपयामध्ये. 2015ची पुणा passing petrol top model polo.
नक्कीच, तर लोडेड मित्रांनो गाडी असणार आहे. टॉप एंड वेरियंट तुम्हाला मिळणार आहे पोलो. अजून दोन गाड्या आहेत, त्या पण तुम्हाला पुढे दाखवतो. मोस्ट डिमांडिंग गाडी मित्रांनो आलेली आहे अर्टिगा आणि एक नाही तर तीन तीन गाड्या सरांनी यावेळी स्टॉकमध्ये आणल्या आहेत. सर्वात पहिली गाडी.
2020ची सिंगल ओनर आहे, कंपनी फिटेड CNG गाडी आहे, न्यू लुकमध्ये आहे. बघा मित्रांनो, गाडी फक्त 50,000 चालली आहे. गाडीत काहीच काम नाही, एकदम न्यू सारखी गाडी आहे. ही गाडी मी देणार आहे 9,60,000 रुपयामध्ये. एकदम मॅजिकल फिगर आहे. कुठं पण शोध करा, 10 लाखपेक्षा प्राईस कमी नाही भेटणार तुम्हाला. आणि पूर्ण सर्टिफाईड करून एक वर्षाची इंजनची, गेअरबॉक्सची वॉरंटी ऑन पेपरवरती लिहून देणार आहे. पूर्ण सर्व्हिस हिस्ट्री पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
नक्कीच, तर मित्रांनो घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी आहे. एकदम बजेट प्राईसमध्ये अर्टिगा न्यू लुकमध्ये तुम्हाला सरांनी इथे उपलब्ध केलेली आहे. कुठे? Unity Motors. आलेली आहे ग्रँड आयटेन.
2014ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, फक्त 60,000 किलोमीटर चालली आहे मित्रांनो. ही गाडी एकदम बजेटमध्ये देणार आहे 3,40,000 रुपयामध्ये. 2014ची ग्रँड i10 तुमच्यासाठी उपलब्ध केलेली आहे.
होंडा जॅज आलेली आहे टॉप मॉडेल.
मित्रांनो, 2017ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये राहणार आहे. तुम्हाला airbag, alloy wheel, paddle shifter, automatic AC असं सगळं काही फीचर्स या गाडीमध्ये भेटणार आहे. ही गाडी मी एकदम मार्केट तोड प्राईसमध्ये देणार आहे, जी 4,75,000 रुपये आहे. 17ची गाडी, पेट्रोल ऑटो, 4.75मध्ये घेऊन जावा.
4.75मध्ये होंडा जॅज फुली लोडेड गाडी मित्रांनो असणार आहे. व्हिडिओच्या मार्फत एकदा गाडी चेक करा आणि ज्यांना कोणाला घ्यायची असेल मित्रांनो धावत पळत या, एकच सिंगल गाडी उपलब्ध आहे. अर्टिगापेक्षा वरचं मॉडेल पाहिजे प्लस टॉप क्लास फीचर्स पाहिजेत. 6 सीटर गाडी आलेली आहे मित्रांनो XL6. काय डील सर?
2021ची गाडी आहे मित्रांनो, सिंगल ओनर आहे, फक्त 44,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे आणि एकदम कडक गाडी आहे मित्रांनो. काहीच करायची गरज नाही. सर्वात टॉप फीचर्स गाडीमध्ये आहे. नवीन गाडी बघायला गेले तर 14 लाखाची गाडी जाते. मी 5 लाख डिस्काउंट करून 9 लाखामध्ये ही गाडी देत आहे. तर ज्याला कोणीला XL6 पाहिजे, नवीन गाडी बघताय, एकदा नक्की युनिटी मोटर्सला भेट द्या, ही गाडी चेक करा आणि घेऊन 9 लाखात जावा.
नक्कीच, तर 9 लाखात तुम्हाला एक XL6 मित्रांनो मिळणार आहे. जागेवर तुम्हाला डिस्काउंट मिळतोय 5 लाखाचा. i20 पाहिजे मित्रांनो, एकदम टॉप अँड वेरियंट गाडी आलेली आहे. काय डील सर?
2018ची गाडी आहे मित्रांनो, सगळे टायर नवीन आहे, ॲस्टा ऑप्शनल मॉडेल आहे. गाडी बघा तुम्ही, Android screen, leather seat cover, airbag, alloy wheel, button start, सगळे काही फीचर्स भेटणार आहे आणि एकदम मॅजिकल फिगरमध्ये मी देणार आहे 5,20,000 रुपयामध्ये 2018ची पुणा नंबर i20 Asta.
तर आजच्या स्टॉकमध्ये ही दुसरी पोलो आहे व्हाईट कलरमध्ये.
2018ची गाडी आहे मित्रांनो, सिंगल ओनर आहे, कम्फर्ट लाईन मॉडेल आहे, 70,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. गाडी पूर्ण ओरिजिनल आहे, पूर्ण सर्व्हिस हिस्ट्री देखील माझ्याकडे अवेलेबल आहे. मार्केट रेट चेक करा, 5 लाख 5.5 लाख चाललेला आहे, पण युनिटी मोटर्समध्ये ही गाडी तुम्हाला 4.5 लाखात भेटणार आहे मित्रांनो. 18ची गाडी 4.5 लाखात कुठेच नाही भेटणार. तर एकदा नक्की पोलो बघताय तर युनिटी मोटर्सला भेट द्या.
मित्रांनो, बजेट कमी आहे, 7 सीटर गाडी शोधताय, एकदम शॉकिंग किमतीमध्ये तुमच्यासाठी सरांनी ही डॅटसन रेडी गो प्लस गाडी आणलेली आहे. काय दिलं सर?
2018ची गाडी आहे, airbag, power steering, power window, music system सगळं काही गाडीमध्ये अवेलेबल आहे. प्लस 7 सीटर गाडी आहे मित्रांनो, तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम राहणार नाही. ही गाडी मी 2.5 लाखात देणार आहे, 18ची 7 सीटर गाडी. तर ज्यांना कोणाला 7 सीटर पाहिजे, लवकर लवकर युनिटी मोटर्सला व्हिजिट करा.
नक्कीच 2.5 लाखात मित्रांनो 7 सीटर गाडी मिळणार, ती पण 2018ची. जबरदस्त. लोन वगैरे पण सर होऊन जाईल.
लगेच होईल, सिबिल चांगला पाहिजे तुमचं.
नक्कीच सर, चांगला एकदम कडक सिबिल असेल, लवकरात लवकर धावत पळत या, ही गाडी तुमच्या घरी घेऊन जा. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी आर्टिगा गाडी आहे, डिझेलमध्ये मिळणार आहे. काय दिलं सर?
2017ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, 1 लाखाच्या घरीमध्ये चाललेली आहे, डिझेल हायब्रिड आहे, 26 ॲव्हरेज तुम्हाला हायवेवरती देणारी गाडी आहे मित्रांनो. ही गाडी मी देणार आहे फक्त आणि फक्त 8,10,000 रुपयामध्ये. तर ज्यांना कोणाला डिझेल एर्टिगा पाहिजे, लवकरात लवकर युनिटी मोटर्सला भेट द्या.
आजच्या स्टॉकमधली ही तिसरी आर्टिगा गाडी आहे, ही पण तुम्हाला डिझेलमध्ये मिळणार आहे.
2018ची गाडी आहे मित्रांनो, स्मार्ट हायब्रिड आहे, सिंगल ओनर आहे, 1,30,000 किलोमीटर चालली आहे. गाडी एकदम कडक आहे, व्हिडिओच्या मार्फत बघा, टायरसुद्धा नवीन आहे, गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. ही गाडी मी देणार आहे फक्त 8,60,000 रुपयामध्ये, जी 18ची एर्टिगा डिझेल स्मार्ट हायब्रिड आहे.
तर 8.60मध्ये मित्रांनो तुम्हाला ही उपलब्ध आहे डिझेल हायब्रिड गाडी. ऑल्टो मिळणार आहे तुम्हाला CNGमध्ये.
12ची गाडी आहे, कंपनी फिटेड CNG आहे, सिंगल ओनर आहे, फक्त 40,000 किलोमीटर चालली आहे. दोन टायरसुद्धा नवीन आहे, बॅटरी नवीन आहे, सर्व्हिसिंग पूर्ण गाडीची करून ठेवलेली आहे. गाडी फक्त घ्यायची आणि चालवायची आहे. ही गाडी मी देणार आहे फक्त 1.5 लाखामध्ये, 2012ची कंपनी फिटेड CNG Alto.
नक्कीच, 1.5 लाखात मित्रांनो ही गाडी इथे उपलब्ध आहे. कंपनी फिटेड CNG, average वगैरे पण भन्नाट असं मिळणार आहे. बजेट कमी आहे, छोटी हॅचबॅक गाडी शोधताय तुम्ही, या गाडीकडे डेफिनेटली जाऊ शकता. मित्रांनो, टाटाची टिगॉर आलेली आहे आणि ऑटोमॅटिकमध्ये मिळणार आहे. काय दिलं?
2018ची आहे, सिंगल ओनर आहे, 55,000 चालली आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक 8ZA plus सर्वात टॉप मॉडेल गाडी आहे मित्रांनो. गाडीचे चारही टायर देखील नवीन आहे, गाडीत काहीच काम नाही आहे, सर्व टॉप एंड फीचर्स अवेलेबल आहे. नवीन गाडी 9.5 लाखाच्या घरी आहे. ऑनलाईन कुठे पण लिस्टिंग चेक करा, 5-5.5 लाखाची लिस्टिंग आहे, पण युनिटी मोटर्समध्ये ही गाडी तुम्हाला 4.5 लाखात भेटणार आहे मित्रांनो. तर जे कोणी ऑटोमॅटिक पेट्रोल गाडी टिगॉर बघत आहे, लवकरात लवकर युनिटी मोटर्सला भेट द्या.
टिगॉर पाहिलीत, आता आलेली आहे टियागो.
2018ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक आहे, सर्वात टॉप मॉडेल आहे ही पण मित्रांनो. गाडी एकदम गुड कंडिशन आणि वेल मेंटेन गाडी आहे मित्रांनो. ही गाडी मी देणार आहे फक्त 4,30,000 रुपयामध्ये, जी 2018ची टाटा टियागो आहे.
4,30,000 तुम्हाला ही गाडी मिळून जाईल. तर दोन दोन गाड्या मित्रांनो टाटाच्या अवेलेबल आहेत. टिगॉर पण आहे आणि टियागो पण तुम्हाला मिळणार आहे. आजच्या स्टॉकमधली तिसरी पोलो आहे रेड कलरमध्ये, रेड ब्युटी.
2017ची गाडी आहे, हायलाईन प्लस मॉडेल आहे मित्रांनो. सिंगल ओनर आहे, 50,000 चालली आहे. गाडी एकदम कडक आहे मित्रांनो, पुणा नंबरमध्ये आहे आणि रेड ब्युटी आणि तिसरी गाडी आहे पोलो मित्रांनो. ही गाडी मी देणार आहे फक्त 5,10,000 रुपयेमध्ये. तर ज्यांना कोणाला पेट्रोल पोलो पाहिजे आणि टॉप मॉडेल पाहिजे, लवकरात लवकर व्हिजिट करा.
टोयोटाची मित्रांनो अजून एक जबरदस्त गाडी आलेली आहे, टोयोटा यारिस आलेली आहे, लोडेड गाडी असणार आहे. काय दिला सर?
2019ची गाडी आहे, फक्त 20,000 किलोमीटर चालली आहे मित्रांनो. सिंगल ओनर आहे आणि जी CVT petrol ऑटोमॅटिकमध्ये आहे मित्रांनो. गाडीमध्ये 7-7 एअरबॅग आहे आणि भरपूर फीचर्स भरून भरून टाकलेले आहे. नवीन गाडी घ्यायला गेले तर 14-15 लाखाची गाडी आहे. मी देणार आहे फक्त 7,35,000 रुपयामध्ये 2019ची यारिस.
नक्कीच. तर 50% डिस्काउंटमध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळून जाईल. टोयोटाची यारिस लोडेड गाडी आहे, ऑटोमॅटिकमध्ये, CVT gearbox, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची मित्रांनो ही अशी प्रीमियम अशी सिडान कार सरांनी इथे उपलब्ध केलेली. ह्युंदाईची वेन्यू.
2019ची गाडी आहे मित्रांनो, सिंगल ओनर आहे आणि SX plus DCT model आहे, सर्वात टॉप मॉडेल आहे. नवीन गाडी 15 लाखाची आहे, पण युनिटी मोटर्समध्ये ही गाडी तुम्हाला मी देणार आहे फक्त 7,90,000 रुपयामध्ये, जी आहे 2019ची वेन्यू.
प्लस मित्रांनो तुमचं आवडतं फीचर सनरूफ वगैरे पण तुम्हाला या गाडीमध्ये मिळणार आहे. मित्रांनो शेठ लोकांची, दबंग लोकांची गाडी आलेली आहे, पाहू शकता फॉर्च्युनर आलेली आहे व्हाईट कलरमध्ये. काय दिलं सर?
2015ची गाडी आहे, सिंगल ओनर आहे. गाडी एकदम कडक कंडिशनमध्ये आहे, 4x4 आणि ऑनलाईन प्राईस चेक करा, 15-16 अशी प्राईस आलेली आहे. पण युनिटी मोटर्स तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त आणि फक्त 14,50,000 रुपयामध्ये. तर जो कोई बी फॉर्च्युनर बघत आहे, लवकरात लवकर युनिटी मोटर्सला भेट द्या आणि ही डील ग्रॅब करा.
नक्कीच. तर 4x4 गाडी असणार आहे. 14,50,000 मित्रांनो तुम्हाला ही जबरदस्त फॉर्च्युनर व्हाईट कलरमध्ये मिळणार, ती पण MH 12मध्ये मित्रांनो गाडी असणार आहे. ज्यांना कोणाला घ्यायचे लवकरात लवकर व्हिजिट करा, तुमची डील क्रॅक करा. तर मित्रांनो तुम्ही युनिटी मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बजेट प्राइसमध्ये सर्व काही गाड्या इथे उपलब्ध आहेत. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता आता दोन शब्द.
नक्की माझ्याकडे व्हिजिट करा. सर्व गाडी तुम्हाला सर्टिफाईड भेटणार आहे, सर्व गाड्यांची वॉरंटी भेटणार आहे आणि कुठला पण गाडीचा किलोमीटर रिव्हर्स नसणार आहे, ॲक्सिडेंट गाडी नसणार आहे, डुबलेली गाडी नसणार आहे, तर तुमची काय फसवणूक होणार नाही. आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये माझ्याकडे लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि प्राईस सर्व गाड्याचे एकदम योग्य मार्केटपेक्षा कमी लावलेले आहे. तर नक्की एकदा गाडी सेकंड हँड तुम्ही शोधत असेल तर एकदा नक्की युनिटी मोटर्सला या, भेट द्या. आम्ही नक्की तुम्हाला तुमची स्वप्नाची गाडी पूर्ण करून देऊ.
तर योग्य किंमत, सर्टिफाईड कार प्लस लोन सुविधा पाहिजे असेल नक्की एकदा मित्रांनो व्हिजिट करायला विसरू नका. कुठे? युनिटी मोटर्समध्ये खूप साऱ्या गाड्या मित्रांनो इथे आलेल्या आहेत. तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.